हाय वहिनी, एक मिनिट ताई. ओम लक्ष्मीनारायण सोसायटी सहर्ष स्वागत करत आहेत सर्व महिलांचे आणि आपल्या लाडक्या नगरसेविका वहिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. शोभाताई पावशे या ठिकाणी आलेले आहेत. वहिनींचं हार्दिक स्वागत. ओम लक्ष्मीनारायण सोसायटीमधील सर्व महिला मंडळी ताईंचं स्वागत करत करत आहेत. वहिनी आलेल्या आहेत त्या ठिकाणी हळदी कुंकासाठी विशेष भेट त्यांची. आज हा महिलांचा कार्यक्रम खास महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि हळदी कुंकूसाठी आज विशेष भेट दिली आहे वहिनींनी. वहिनींचं हार्दिक स्वागत. जागती महान. ठीक आहे, माहिती. ओम लक्ष्मीनारायण सोसायटीतर्फे वहिनींचं स्वागत करत आहेत. सावंत काकी स्वागत करत आहात. धन्यवाद वहिनी.
आपल्या नगरसेविका शोभाताई पावशे या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. खास आपल्या ओम लक्ष्मीनारायण सोसायटीला त्यांनी भेट दिली आहे आणि सावंत काकी आणि पाटील काकी या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहेत. धन्यवाद वहिनी, वेळात वेळ काढून आपण आलात.
ए लाईन लाईनीत या आणि मग नंतर ते
हा हा हा
क्रॉस करून दे नितीन, नितीन क्रॉस कर.
हा हा
या या साईडला बसा, कोणी बसायचं असेल तर. आप्पा आले, जाऊ पुढे तुम्ही. हो पाटील काका,
हा काका तुम्ही जा ना, तुम्ही जा ना, ते अनस कर. हा हा आहे आहे इकडे थांबा. हा ना इकडनं काढतो फोटो.
आमचे नगरसेवक माननीय राजाराम पावशे साहेब इथे उपस्थित झाले आहेत. सोसायटीच्या तर्फे त्यांचंही आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे वहिनी इथे हजर झालेले आहेत, त्यांचंही आमच्या संस्थेच्या तर्फे हार्दिक स्वागत आहे. संस्थेचे अध्यक्ष गुलाबराव पाटील साहेब त्यांचं स्वागत करत आहेत.
हे सर्व महिला या ना, हो या इथे काकी या, या सगळ्या जणी या, हो या ना, या इथे या, या या तुम्ही पण या.
हे घे तिकडे दोन मिनिटं.
थांबा, थांबा, थांबा.
पाटील काका
इकडे बघा, इकडे प्लीज. Okay thank you. झालं झालं. ओम लक्ष्मीनारायण सोसायटी सहर्ष स्वागत करत आहेत. बाबू हाय, हसला हसला.
हा दोन मिनिट दोन मिनिट. काका इकडे बघा, काका इकडे बघा. Okay okay, thank you. नाही इथे इथे घ्या ना, इथे घे म्हणून ते इथे उजेडात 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 जा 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 पुढे पुढे
संस्थेच्या वतीने, सगळ्यांच्या वतीनं आपणांचं आपल्या सोसायटीतर्फे हार्दिक स्वागत आहे. तसेच वहिनींचे हार्दिक स्वागत आहे.
आज तुम्ही द्या ना.
पुन्हा एकदा आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे.
थोडं थोडं मागे मागे थोडं मागे मागे व्हा, मागे व्हा थोडं.
गायकवाड साहेब थोडंसं साईडला व्हा, सर्व लेडीजनी साईडला उभे राहा. धन्यवाद वहिनी, धन्यवाद आप्पा. असं सहकार्य करत राहायचे आहे आमच्याशी.
चोर दूर पळतो, सयाने अन्यायाला मार मिळतो. चोर दूर पळतो तो
गणेश कृपा सोसायटीचे भलेरा साहेब इथं आले आहे, त्यांचेही आमच्या संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. तसेच मांगले साहेब आलेले आहेत, त्यांचे आमच्या संस्थेतर्फे, जाधव साहेब आलेले आहेत, त्यांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो.
जरी आमुचे गडी जनता पाठीशी त्यांच्या.
इकडे घेऊ का मग?
ये ना तुझी.
बायका बिकांना कव्हर कर रे.
हो नमस्कार, दर्शन घ्या या आमच्या पूजेला, आमची पूजा आहे आमची, या थोडी जागा द्या, साहेबांना जागा द्या.
तू आता ते स्टेबिलायझर घे.
हा यार चला.
एवढे पैसे पैसा पेमेंटला घेऊन टाक. मी तुला पाहिजे बावलो सीएसटी ला तर घेऊन देतो.
हो हो हा हा ओके.
तिकडे बघा फोटो, तिकडे फोटो. हात लावा, हात लावा कॅमेरा.
काका इकडे बघा, काका इकडे बघा, काका काका माडी काका इकडे बघा. धन्यवाद.
आल्याबद्दल मंडळ आभारी आहे.
जाऊ नका, थांबा. Welcome to all. हे सगळ्यांचे मोबाईल घेऊन सबस्क्राईब केला असं की सबस्क्राईब वाढले असते. <laughs> खूप साऱ्या महिला अनोळखी पण आहेत, ओळखायला येत नाही कोण कुठून आले काय माहिती.
टेबल पाठवला ते.
लय लांब लांब लोक आलेले आहेत. प्रतिवर्षी एवढे आता वाढले वाटते ना महिला.
महिला जास्त आहे ना.
अरे कसं माहिती आहे कशा नाही नाही
अरे आपण पॉप्युलर होत चालले, पुढच्या वर्षी अजून वाढणार आपलं
हा
कशामुळे माहिती आहे, आज सव्वीस तारीखला आहे ना
नियोजन चांगलं ठेवतो.
हा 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 ओके ओके हा बरोबर.
सगळीकडे पूजा आहे आणि सगळीकडे निघाले ते.
नाही, आपलं नियोजन चांगलं आहे म्हणून लोक येतात.
झुंबर निघाली का निघाली.
आपले ओळखीचे लई लोक आहेत, त्यामुळे येतात रे.
तुमच्या युट्यूब मध्ये जास्त माणसं येतात.
हा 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 हा
हा, ते पण आहे.
सगळ्यांची नोंद झालेली आहे माझ्या व्हिडिओमध्ये, सगळ्या महिलांची नोंद झालेली आहे. कोण कोण आलेले आहे, हजेरी लागलेली आहे सगळ्यांची. आणि <laughs> कधी आपण बघू शकतो आज खूप मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी आलेल्या आहेत हळदी कुंकवासाठी. संपूर्ण वा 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 वा. तू माऊली जगाची.
तुझा पहिला आता पेमेंट आला ना तुला, आपण सीएसटी ला जाऊ, तुला स्टेबलायझर घेऊन देतो.
हा
मोबाईल म्हणजे हे ना असं हलणार नाही, दोन स्पीकर सारखं असं असतात आणि त्याला त्याला बटन असतात.
चालेल चालेल. मला कॅमेरा पण घेऊन दे ना एक चांगला, तो कॅमेरा असतो ना.
या चांगला आपण उल्हासनगरलाच घेऊ, आपला कॅमेरावाला आहे, गॅरंटी वॉरंटी के साथ.
हा आहे ना. विशेष सहकार्य घराडीचे कार्यकर्ते.
तू माऊली धनाची, माऊलीत मोठी विठ्ठलाची. काय तुझी
दे दीदी इथे बघ. वाव, छान आला फोटो.
सांगू श्रीरंगा, काय तुझी माया
ओ, काका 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 इथे या, तुम्ही दोघं इथे या. ते पुष्पगुच्छ घ्या. नाही नाही, एक फोटो एक फोटो एक फोटो. काकी या, काकी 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 या, काकी या, काकी एक फोटो एक फोटो काकी एक फोटो काकी थांबा ना. हा हा पाया पडतो नाही, पाया पडतो नाही, इथे पाया पडतो नाही, पाया पडतो नाही. कोण नाही आता, या ना या ना, इथे पाया पडतो नाही फोटो. काकी बघा इथे, इकडे बघा इकडे बघा इकडे बघा. हात जोडा, दोघं जण हात जोडा, हात जोडा ना. हा समोर बघा. हा आता असं घेतो. हा इकडे बाजूला उभे राहा, बाजूला. हा काकी इकडे बघा. मस्त फोटो आला, एक number. Thank you all of you, thank you so much. ए बाबू, पप्पा कुठे आहे तुझे? हा दमले काकी, दमल्या. बापरे, द- दमले दमले खूप दमले. काम करून धावून एवढं मोठं व- उचलून आणलं त्यांनी. और अभी कैसा लग रहा है प्रोग्राम? बहुत अच्छा ना? <laughs>
सांगू श्रीरंगा, संसाराची बंधने तू केले पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मोठी
किती लाडू खाल्ले तू? किती लाडू खाल्ले? दोन खाल्ले. चंद्रभागा हाय हाय दीदी, कशी आहेस? कशी आहेस तू? काय सामील होत नाही आमच्या या? <laughs> जा ना, सामील हो ना, सामील व्हा. <laughs> लांब राहू नका, सामील व्हा.
विठ्ठलाची.
माय बापा, आले का एकदम येतो गोळका आहे ना, हे आले का एकदमच येतात. लाडू टेस्टी बघा मस्त.
लोकांनी एकत्र यायचं आहे.
पुढे आलो.
हा आलं ना.
नितीन मोडवे ना?
हा,
आणि समोर उभे राहा, समोर उभे राहा, सगळ्यांनी चेहरा इकडे करा, सगळ्यांनी चेहरा इकडे करा, उलटे नका उभारू. महिला मंडळ
या.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. धन्यवाद नितीन, धन्यवाद लेडीज लोक.
खूप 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 अभिनंदन तुझं दीदी, आणि सर्व आपला तुम्हाला खूप आशीर्वाद आहे सगळ्या महिलांचा, आपला संपूर्ण खूप खूप शुभेच्छा.
कारण
Thank you.
Thank you Ankita, thanks all members. तसेच युट्यूब चॅनलचे
Nitin Modhave.
कट्टर कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा कट्टर समर्थक सगळे लेडीज लोक आणि युट्यूबचे नितीन मोडवे यांचे आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्याही संस्थेच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करत आहे.
एक राहू द्या, एक फोटो घे ना. Thank you thank you.
Nitin, युट्यूबचा येणारा सगळी लवकर मागव मागव सत्य काय करायचं तुला, मागव मागव.
अरे हा सिल्वर बटन ना.
याला पण दे.
मागव मागव लवकर ये. बरं राहू दे, चल राहू दे.
ए बटन बटन मागव, परत घेऊया आपण.
संस्थेचे संस्थेचे
या इकडे प्रशांत,
धावा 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 ओ धावा.
प्रशांत
संस्थेचे सदस्य नितीन आगरकर, गायकवाड साहेब, पाटील साहेब, महाडिक साहेब, नितीनचे आमच्या संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. युट्यूब साठी त्यांनी एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट केलेला आहे. Thank you Nitin, अशीच प्रगती होत राहो तुझी.
आडवा
हम्म आडवा आडवा एक
तो नको बोलतो आडवा, तुलाच मोठा आहे.
आडवा नको.
हा पूर्ण पाहिजे त्याला.
संस्थेच्या वतीनं तुला हार्दिक शुभेच्छा, अशीच तुझी प्रगती होत राहो हीच आमची सदिच्छा.
पुढच्या वर्षी गोल्डन.
हे महिलांसोबत महिलांसोबत
आमच्या महिला एक उठा, उठा लवकर लवकर.
हो चल ना, स्नेहाला बोल.
बस बस
घे एक आडवा घेऊन ठेव. यंदा आडवा घेऊन ठेव ना, उभे नाही बसणार.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्या महिलांचं, नितीनचं, thank you all members.
एक मिनिट एक मिनिट.
अशीच आमच्या संस्थेच्या मुलांनी आपली प्रगती करून घ्यायला राहावी, मेहनत करावी. आमच्या सगळ्या सदिच्छा त्यांच्या पाठीशी असतील. संस्थेच्या वतीने अनेक आणखी एकदा त्याचं अभिनंदन नितीन sir.
Thank you. Wow,
घे गणेश, तुझ्या- तुझा घे, तुझा स्टँड घे.
धन्यवाद. वा दादा वा.
सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
हे घे.
ओम लक्ष्मी ना- नारायण ओम लक्ष्मी नारायण सोसायटी हाऊसिंग सोसायटी अं, सर्व मला एक लाख सबस्क्रायबर झाले म्हणून माझं त्यांनी स- सत्कार केलेला आहे. त्यासाठी त्यांचं खास खास म्हणजे विशेष धन्यवाद, आभार खूप.